मानसिक समस्येवर तुम्हाला तज्ज्ञांची मदत घेणे का गरजेचे आहे? आजच्या धकाधकीच्या जीवनात ताणतणाव, चिंता, नैराश्य आणि इतर मानसिक समस्या वाढत्या प्रमाणात दिसून येतात. मात्र अनेकदा या समस्या दुर्लक्षित केल्या जातात किंवा त्या गंभीर असल्याचे मान्यच केले जात नाही. मानसिक आरोग्य हा आपल्या संपूर्ण स्वास्थ्याचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि जसे शरीरासाठी डॉक्टरांची मदत आवश्यक असते, तसेच मनासाठी मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणेही अत्यंत गरजेचे असते. मानसिक समस्या वेळेत हाताळल्या नाही तर त्या अधिक गुंतागुंतीच्या होऊ शकतात. त्यामुळे या लेखात आपण मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणे का आवश्यक आहे याची शास्त्रशुद्ध आणि मानसशास्त्रीय कारणे पाहू. मानसिक आरोग्याचा वाढता बिघाड एक गंभीर समस्या. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार जगभरात दर चारपैकी एक व्यक्ती कधी ना कधी मानसिक समस्येचा सामना करत असते. भारतात देखील नैराश्य, तणाव, चिंता आणि मनोविकारांचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. विशेषतः कोविड-19 महामारीनंतर मानसिक आरोग्याच्या समस्या अधिक प्रकर्षाने समोर आल्या. अनेक जणांना बेरोजगारी, आर्थिक ताण, सामाजिक अलगाव आणि आपल्या प्रियजनांचे नुकसान याचा जबरदस्त मानसिक फटका बसला. या पार्श्वभूमीवर मानसिक आरोग्याचे महत्त्व लक्षात घेऊन तज्ज्ञांची मदत घेणे अधिक गरजेचे ठरते. परंतु भारतासारख्या देशात अजूनही मानसिक आजारांसंदर्भात अनेक गैरसमज आणि अंधश्रद्धा दिसून येतात. त्यामुळेच अनेक जण मानसोपचार घेण्यास संकोच करतात. मानसिक ताणाचा प्रभाव शरीर आणि मन दोन्हीवर परिणाम. मानसिक ताणतणाव केवळ भावनिक त्रास देत नाही, तर तो शरीरावरही प्रतिकूल परिणाम करतो. अनेक संशोधनांमध्ये हे स्पष्ट झाले आहे की दीर्घकालीन मानसिक ताणामुळे खालील शारीरिक समस्यांचा धोका वाढतो. नंबर 1, हृदयरोग आणि उच्च रक्तदाब. दीर्घकाळ मानसिक तणावात राहिल्याने रक्तदाब वाढतो, हृदयविकाराचा धोका वाढतो. नंबर 2, पचन संस्थेच्या तक्रारी. मानसिक ताणामुळे गॅस, ॲसिडिटी, अपचन आणि पचनासंबंधी विकार होऊ शकतात. नंबर 3, इम्युनिटी कमी होणे. तणावाने शरीराच्या प्रतिकारक शक्तीवर परिणाम होतो, ज्यामुळे वारंवार आजारी पडण्याची शक्यता वाढते. नंबर 4, झोपेचे विकार, इन्सोमनिया. झोप न लागणे, सतत घाबरल्यासारखे वाटणे, दडपण जाणवणे ही मानसिक तणावाची लक्षणे असतात. मानसिक आरोग्यासाठी तज्ज्ञांची मदत घेण्याची गरज का आहे? नंबर 1, स्वतःहून समस्या सोडवणे नेहमी शक्य नसते. अनेक जण असे समजतात की मानसिक समस्या स्वतःच्या बळावर किंवा कुटुंबाच्या मदतीने दूर करता येतील. काही वेळा हे शक्य असते, परंतु जर समस्या गंभीर असेल तर तज्ज्ञांची मदत आवश्यक ठरते. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या अभ्यासानुसार मानसोपचार घेतलेल्या रुग्णांमध्ये 80% लोकांच्या मानसिक आरोग्यात सुधारणा दिसून आली. नंबर 2, भावनिक पाठिंबा आणि व्यावसायिक दृष्टिकोन. तज्ज्ञ आपल्याला केवळ ऐकून घेत नाहीत, तर शास्त्रशुद्ध तंत्रांचा उपयोग करून समस्येच्या मुळाशी जातात. ते आपल्या भावनांना समजून घेऊन त्यानुसार योग्य सल्ला देतात. त्यांच्याकडून मिळणारा पाठिंबा वैज्ञानिक पद्धतींवर आधारित असतो.
जो मित्र परिवाराच्या सल्ल्यापेक्षा अधिक परिणामकारक ठरतो. नंबर 3, मानसिक विकारांचे अचूक निदान. काही मानसिक समस्या बाहेरून दिसत नाहीत, परंतु त्या आतून वाढत असतात. उदाहरणार्थ नैराश्य, बायपोलर डिसऑर्डर, घबराट, अँझायटी डिसऑर्डर किंवा आघातानंतरचा तणाव, PTSD. मानसोपचार तज्ज्ञ योग्य निदान करून त्या समस्येवर योग्य उपचार सुचवू शकतात. नंबर 4, योग्य औषधोपचार आणि थेरपी. मानसोपचार तज्ज्ञ समस्या किती गंभीर आहे हे पाहून कधी फक्त समुपदेशन, थेरपी सुचवतात, तर कधी औषधोपचारही देतात. काही मानसिक विकारांमध्ये केवळ समुपदेशन पुरेसे नसते, तर औषधांचीही गरज असते. उदाहरणार्थ नैराश्यासाठी सेरोटोनिन स्तर वाढवणाऱ्या औषधांचा उपयोग केला जातो. नंबर 4, दीर्घकालीन मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत. मानसोपचार केवळ तात्पुरती मदत देत नाही, तर दीर्घकालीन सुधारणा घडवून आणतो. थेरपीमुळे व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल होतात, नकारात्मक विचार कमी होतात, आत्मविश्वास वाढतो आणि समस्या हाताळण्याची क्षमता सुधारते. भारतात मानसिक आरोग्याशी संबंधित अडचणी. तज्ज्ञांची मदत घेण्यास अडथळा आणणाऱ्या काही प्रमुख कारणांमध्ये खालील गोष्टी येतात. नंबर 1, मानसिक आरोग्याविषयी समाजातील गैरसमज. अजूनही अनेक जण मानसोपचार घेतल्यास समाज काय म्हणेल याची भीती बाळगतात. नंबर 2, तज्ज्ञांची अपुरी उपलब्धता. ग्रामीण भागात मानसोपचार तज्ज्ञांची संख्या खूप कमी आहे. नंबर 3, महागडे उपचार. काही मानसिक उपचार आणि औषधे महाग असतात, त्यामुळे अनेक लोक उपचार घेत नाहीत. नंबर 4, स्वतःच्या भावना व्यक्त करण्यास संकोच. अनेकांना आपल्या भावना आणि समस्या कोणासमोर तरी व्यक्त करणे अवघड वाटते. मानसिक आरोग्यासाठी काही महत्त्वाचे उपाय. नंबर 1, स्वतःला दोष देऊ नका. मानसिक समस्या असणे म्हणजे तुम्ही दुर्बल आहात असे नाही. नंबर 2, विश्वासू व्यक्तीशी बोला. तुमच्या भावना दाबून ठेवण्यापेक्षा कोणाशी तरी शेअर करा. नंबर 3, योग्य व्यायाम आणि आहार. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार मानसिक आरोग्यास मदत करतो. नंबर 4, ध्यान आणि श्वसन तंत्रे वापरा. मेडिटेशन आणि डीप ब्रीथिंग तणाव कमी करण्यास उपयुक्त ठरते. नंबर 5, प्रोफेशनल मदतीला पर्याय नाही. मानसिक आरोग्य तज्ज्ञांकडे जाणे ही कमजोरी नसून स्वतःवर घेतलेली जबाबदारी आहे. मानसिक आरोग्य हे शारीरिक आरोग्य इतकंच महत्त्वाचं आहे. मानसिक समस्यांना दुर्लक्षित करण्याऐवजी तज्ज्ञांची मदत घेणे अधिक फायदेशीर ठरते. मानसिक उपचार घेतल्याने आत्मविश्वास वाढतो, समस्या हाताळण्याची क्षमता सुधारते आणि एकूणच जीवनशैली सकारात्मक होते. त्यामुळे जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणाला मानसिक त्रास होत असेल, तर संकोच न करता मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या. स्वतःच्या मनाची काळजी घेणे ही जबाबदारी आहे, दुर्लक्ष करणे नाही.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.